51 कोटीपेक्षा जास्त जनधन खाती आहेत. इनऑपरेटिव्ह खात्यामध्ये तब्बल 13,000 कोटी रुपयापेक्षा जास्त पैसा आहे आणि हा पैसा आता नेमका कुठे जाईल? जनकल्याणाची कशी विकास योजना कशा राबवतो याची सतत जाहिरात करण्यासाठी सरकारने ही जनधन खाती वापरलेली आहेत. त्यामुळे ही खाती नामी का बेनामी, ज्या गरिबांचे पैसे एवढ्या हजार कोटीने आहेत ते विड्रॉ का नाही करत? एरवी त्यांच्याकडून एकही पैसा न घेता खाती उघडलं गेलेलं आहे, त्यामुळे त्यांना पैशाची गरज नाही आहे का? साधारणपणे बघा, इलेक्शन जवळ आलं की पैसे जमा होतात. इथे प्रोबची म्हणजे चौकशीची मागणी व्हायला पाहिजे की नको? खाजगी बँका याही ठिकाणी फारच कमी जनधन खाती आहेत, कारण का ते नाही म्हणतात, ते सरकारला धुडकावून लावतात. 90% जास्त खाती ही राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आहेत आणि सरकार जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा या खात्यांमध्ये आपले पैसे त्या गरिबांच्या नावाने जमा करतात. हे गरीब आहेत तरी कोण? नमस्कार, मी vishwas utgi. जनधन खात्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात पैसा का शिल्लक राहतो असा एक प्रश्न पडावा, असा एक News ॲटम आज वर्तमानपत्रातून दिसतंय. बँकिंग सूत्रांनी सांगितलेलं आहे, सरकारी सूत्रांनी सांगितलेलं आहे की 51 कोटीपेक्षा जास्त जनधन खाती आहेत आणि पैकी 10 कोटीहून जास्त जनधन खाती ही आता निष्क्रिय म्हणजे इनऑपरेटिव्ह आहेत. म्हणजे त्याच्यात गेले 2 वर्ष कोणताच व्यवहार झाला नाही म्हणून ते इनऑपरेटिव्ह झालेलं आहे. पण मग या इनऑपरेटिव्ह खात्यामध्ये तब्बल 13,000 कोटी रुपयापेक्षा जास्त पैसा आहे आणि हा पैसा आता नेमका कुठे जाईल? नंबर 1चा प्रश्न. नंबर 2चा प्रश्न, या एकूण जनधन खात्यामध्ये 5 कोटी महिलांची खाती आहेत. हा एक तपशील. हे 51 कोटी, 10 कोटी इनऑपरेटिव्ह, 5 कोटी महिलांची खाती आणि 13,000 कोटी एवढी मोठी रक्कम ही इनऑपरेटिव्ह खात्यात आहे. पैसे कुठे जातील? या ठिकाणी इनऑपरेटिव्ह खाती सरकारकडे काही काळानंतर आधी बँकांकडे मग नंतर सरकारकडे जातील, म्हणजे RBIकडे जातील, नंतर सरकारकडे जातील. मुळात ही इनऑपरेटिव्ह खाती होणं हा एक भाग सोडून द्या, खाती उघडण्याची प्रक्रिया ही 2014 नंतरच फार वाढली आहे आणि त्याला जनधन नाव आणि त्यातून पंतप्रधानांच्या अनेक योजना ज्या आहेत, म्हणजे किसानांच्या योजना, महिलांच्या योजना, आणखीन काही स्कॉलरशिपच्या योजना, आणखीन कुठल्या सरकारी योजनांचे पैसे, हे सगळे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे सरळ सरळ सरकारने त्या खात्यांमध्ये पैसे जमा करावेत. आणि आम्ही जनकल्याणाची कशी विकास योजना कशा राबवतो याची सतत जाहिरात करण्यासाठी सरकारने ही जनधन खाती वापरलेली आहेत. म्हणजे जनधन म्हणजे काय? लोकांचा पैसा. आता हा लोकांचा पैसा तो सरकारमध्ये आहे, तोही लोकांचाच पैसा आहे आणि जनधन खात्यात आलेला पैसा हाही लोकांचा पैसा आहे, पण तो स्टॅग्नेट होतो. मग ते लोक का काढत नाहीत? कारण ही जनधन खाती गरिबांची आहेत आणि तिथे ती स्टॅग्नेट होतात, म्हणजे त्याचं ऑपरेशन थांबतं. कारण ऑपरेशन कसं करावं ह्या आदिवासी, शेतकरी, कष्टकरी जे अशिक्षित आहेत यांना माहीतच नाही आहे. किंबहुना कित्येकांना म्हणजे लाखोंना आपली खाती आहेत हे पण माहीत नसतं, पण त्यांच्या खात्यावरती कोणीतरी व्यवहार करत असतं. 13,000 कोटीपेक्षा जास्त अशा खात्यांमध्ये आहेत याचा हा असा एक अर्थ आहे का? असं काही आहे का हो? श्रीमंत माणसांची जी काही खाती असतात त्यांना माहीत नसते की आपले पैसे कुठे कुठे पडलेले आहेत, पण गरिबांची जनधनाची खाती जी आहेत त्यांना माहीत नाही की आपले पैसे एवढे पडू नयेत, ते सुद्धा 13,000 कोटी रुपये. त्यामुळे ही खाती नामी का बेनामी याची चौकशी व्हायला पाहिजे. तसं काही होणार नाही आहे आणि म्हणून हा खुलासा करणं आवश्यक आहे. याची चौकशी का होत नाही? हे पैसे पडून का आहेत? ज्या गरिबांचे पैसे एवढ्या हजार कोटीने आहेत ते विड्रॉ का नाही करत? ते इनऑपरेटिव्ह का बनवतात? एरवी त्यांच्याकडून एकही पैसा न घेता खाते उघडलं गेलेलं आहे, त्यामुळे त्यांना पैशाची गरज नाही आहे का? पैशाची गरज आहे, कारण त्यांना सरकारी विकास योजनांच्या नावाने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर काही पैसे, कधी 1500, कधी 2000, कधी 3000, साधारणपणे बघा इलेक्शन जवळ आलं की पैसे जमा होतात. मग ते UPचं इलेक्शन असेल, MPचं असेल किंवा कुठल्याही राज्यामध्ये इलेक्शन लागलं की ते पैसे जमा होण्याचे एक हप्ता, 2 हप्ता, 3 हप्ता असं सरकारच जाहीर करतं. पण आपल्याला असा सामान्य शेतकरी, सामान्य कष्टकरी, सामान्य बांधकाम कामगार असं म्हणत नाही, होय आम्हाला पैसे मिळाले, असं कुठेच बातमी येत नाही आणि ऐकवत पण येत नाहीत. काही लोकांना नक्कीच पैसे मिळालेले असतील, पण अशी एक बातमी आली होती कॅगमध्ये की एकाच अकाउंटमध्ये हे सगळे पैसे जातात असं कॅगने रिपोर्ट केलं होतं. आणि तो अकाउंट म्हणजे लाखो खाती यांच्यात पैसे जमा होतात आणि ते खातं एकच आहे, त्या खात्यामध्ये केंद्र सरकारशी त्याचं कनेक्शन आहे. याचा अर्थ काय झाला? इथे प्रोबची म्हणजे चौकशीची मागणी व्हायला पाहिजे की नको? फक्त 13,000 कोटी स्टॅग्नेटेड, 13,000 कोटी ज्याला आपण म्हणू इनऑपरेटिव्ह खात्यामध्ये आहेत अशी बातमी आल्यानंतर दुसरा त्याचा व्यत्यास हा असाच आहे ना? चौकशी व्हायला पाहिजे. हे कोणाचे खाते आहेत? गरीब लोक पैसे का काढत नाहीत? गरीब लोक फार श्रीमंत झालेत का की जे आपले पैसे ते विसरूनच गेलेले आहेत? म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. आणि त्याकरता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर कोणाकोणाच्या खात्यावर जातात, भारतीय जनता पक्ष जनधनामुळे आम्ही गरिबांचा विकास करतो हे जेव्हा म्हणतं तेव्हा टॅक्सपेयरच्या खिशातून, मग तो GSTचा आणि डायरेक्ट टॅक्स, भारताचं बजेट बनतं आणि त्या बजेटमधून म्हणजे जनतेच्या पैशातून काही जनतेला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होतं, ज्याचा प्रचार भारतीय जनता पक्ष बघा आम्ही जनतेच्या विकासाची कामं कशी करतो. आणि असं असून सुद्धा 13,000 कोटीच्या आसपास या जनधनांमध्ये स्टॅग्नेटेड म्हणा किंवा इनऑपरेटिव्ह म्हणा हा पैसा राहतो. याच्यावरती चौकशी करावी असं वाटत नाही. मध्यम वर्गातल्या लोकांनी आणि गरिबातल्या लोकांनीही आपली मतं देताना आपल्याच पैशाचा, खजिन्यात गेलेला पैसा तो इथे येतो आणि तो आणखीन कुठे कुठे जातो याचा अभ्यास करण्याची गरज आहे. आणि म्हणून जनधन खात्याचं गौड बंगाल, 51 कोटी खाती आहेत या देशामध्ये, 142 कोटी या देशाची जनता आहे. बँकिंग व्यवस्थेमधल्या राष्ट्रीयकृत बँका 12 आहेत आणि इव्हन खाजगी बँका पण आहेत. सगळ्यांनी जनधन खाती 2014 पासून करायला पाहिजे असा पंतप्रधानांनी आवाहन केलं आहे. पण खाजगी बँका याही ठिकाणी फारच कमी जनधन खाती आहेत, कारण का ते नाही म्हणतात, ते सरकारला धुडकावून लावतात. पण काही नामके वास्ते करावं लागतं. पण असं बहुतांशी म्हणजे 90%हून जास्त खाती ही राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आहेत आणि त्याची ही अवस्था आहे. आणि सरकार जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा या खात्यांमध्ये आपले पैसे त्या गरिबांच्या नावाने जमा करतात. हे गरीब आहेत तरी कोण याचा कुठेतरी शोध घ्यावा आणि म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. धन्यवाद.